साडेसहा वाजता निघाला होता. वाजलं किती?
वाजले किती आता? आठ वाजले, आठ.
आठ वाजलं. कोणच्या मुलं कोणच्या मुलं तुझ्या मुलं.
हा, तुझ्या मुलं याने याने टाइमपास केला.
माझ्या तोंडाला पावडर तरी आहे, तुझ्या तोंडाला पावडर तरी आहे का? हे बघ बघो बघ, लावत नाही ना तू, टिकलं पण लावत नाही.
मी लावतच नाही. हा
आता का आता का
ए मी नाही लावत माझं पण.
तू ना लावत, तू नॅचरल आहे ना.
ए दर्शन, पण लवकर आले असता लवकर निघले असतो.
अरे गौऱ्या एक प्रश्न करणार, माझी काय चुकी?
तुझी चुकी आहे सगळी.
हा माझी चुकी. गौऱ्या गौऱ्या तिथे मध्ये माझी चुकी. तो आर्यनचा चक्कर आहे.
काय ए आलाय तो घरी, मग निघू आता.
आर्यन आलाय का? छोट्या, ए छोट्या इकडे.
तुमचा कोणाला
लडके का चक्कर बाबू भैया.
तुम मुझसे प्यार करते या नहीं करते?
आता आलो आम्ही हॉटेलला. हॉटेलला आलो तर भाई म्हणजे आम्ही दोघं जेवण आलो, बंटीने मी जेवण आलो आणि आलो फक्त स्टार्टर खायला. नाही यो आहे ना आर्यन, तो जेवला नाही ना. यो श्रेयस उपाशी ना, गौरे एक आहे तो एक येतो आता पनवेलला आहे, पनवेल निघले तोपर्यंत ऑर्डर तो येईल भाई, ड्रायव्हिंग फास्ट आहे. आता आम्ही गेलतो जेवायला हॉटेलला शिवनेरी ना आर्यन. हे आमच्या आर्यनला भूक लागलेली. आता इथून जाऊ ढेर लागू आणि केलंबा. आता बंटी आणि गौऱ्या गेले पुढं. तो गपरे तो गाडी लावल कोणला चौकीजवळ नाही यो यो करतोय.
हो
मग काय ए आर्यन फोकस करत होता ब्लॉग मध्ये. आर्यन हायलाइट आला पाहिजे.
चालता त्याचा ब्लॉग चालता ते कंटेंट भारी.
हा त्याचा त्याच्यात ते मिनी ब्लॉग बघितला तुम्ही, कंटेंट जिम मधला बघितला तुम्ही?
पुरं घे.
तुम्ही कुठे आलो कुठे आलो?
हा, इथे बोलत आहे उद्या.
ये चाललोय.
ये नकोस.
दर्शन, अरे काय टिंगल आहे.
सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल.
अरे दर्शन नको टाकू. अरे तो सॉरी दर्शन.
नाही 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 भाई,
का
कोणाला?
आमच्याकडे ड्रायव्हर नाही शंका शिकव रे.
राजन सुरा
रास चुरा एक दोन स्वतः बंटी स्वतः यो, फक्त यो याला फक्त मोबाईल द्या.
मी सोलून मी सोलून
खपला. भूक नाही काय नाही, भूक नाही ताण नाही काय नाही काय नाही काय रे रे.
हो जेवण निघले तुम्ही, जेवलो नव्हते सकाळी.
हा
ए ज्या आयला गौऱ्या काय नाही
आता वाजलं किती? दहा वाजलं ना आपल्याला.
आवाजला करू इथं मम्मी. आई शपथ.
चांगला नाही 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 जाऊ दे पण दोन तास आहे नाचाला, नाचाला दोन तास आहे. ऐक ना पण गौऱ्या गौऱ्या आपण किती मिनिटां पोहोचू?
ए दोन तास.
तीस मिनिटां पोहोचू ना? तुझं काय म्हणणं आता? बोल, मग बोलला तो.
वीस वीस
येवा यश टावर
याची ना याची फुल पाटले. आता आम्ही कितीला निघलो घरना, म्हणजे कोईत ना शेडून निघलो दहाला पाच मिनिटं कमी असताना. आता वाजले किती वाजले किती?
थांब थांब थांब. आता साडे दहा होऊन गेलं, साडे दहा होऊन गेल्यात,
अरे
ऋषिकी स्पीड, ऋषिकी स्पीड, गौऱ्याची स्पीड.
साडे दहा.
ए पण भाई कसली गर्दी आहे बघ ना.
गर्दी आहे बाई,
वाटला वासा वाटला का गर्दी नसेल, पण गर्दी आहे भाई.
काहीच नसेल, जाऊ ना दर्शन घेऊ बोललो आता.
वर्षानुवर्ष भाई कसं असते.
हा सर दर्शन घेऊ पण नाही गर्दी आहे.
नको दर्शन फुकट पण नाही घेणार तो.
ए शेंड्या माझं नाव दर्शन मला बोलतो का तू?
तुलाच बोलतोय.
हा तेच
तर काय बोलतात त्याला,
नाही तर अरे गप सगळे मांग बसलेले दोघं जण, ही ही छोटे आणि आर्यन.
पुढं जोडी जोडी आहे, जोडी आहे.
आता दर्शनाला पुढं नाही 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 जोडी नाही. अरे पण ते नवस मागायला आल्या पुरं काय गौऱ्या?
कसं धावत चाललं नवसाचं.
लांब पुर
ए तू ए तू पण अवसर पाहिजे होतं. तुला साईडला माग
यो यो माईचा गणपती श्रेयस. पाणी
ए दुकान आहे तिथं कसली आणि काय व्याजी काय पाहिजे?
काय पाहिजे ते बिंदास या, बिंदास घ्या, फक्त पैसे द्या.
हा काय पाहिजे? हा फुकट येऊ नका फुकट येतात. ही नऊ दिवस
बैसली
तुला म्हणते मावशी पोरी
काय सफेद पॅन्टी घालतोय?
थांब एक मिनिट.
काय विषय विषय नाही.
हे गौऱ्या
बरं गंटन घे बायकोला.
बघ पुढे थांबला.
कुठे गेला तो? ए काय बघतोय?
अरे
ए
गंटन घे बोलते बायकोला.
डील करून टाकला बघ.
<laughs> मामी काय बोलली बोल तुला?
गर्दी असली तर इकडची जाय, मी बोललो फोन लावतो तुला, गर्दी असली तर तू सोडेल आपल्याला.
ठीक आहे ना, बघू ना
त्याला त्या
गर्दी आहे बोलले वरती, जाम गर्दी बोलले.
तो दे. पण आपल्याला असं वाटलेलं का गर्दी नसेल किंवा काय नसेल, का आरामात दर्शन
एक्सप्रेसला धावा होती गाडीपेक्षा याची छाती.
काय ना आता रात्री येणार तर दिवसात
भेटेल.
अरे तो कप्पा मागायचा तुझ्या समोर गाडीवाले.
गर्दीच भेटेल.
तरी पण भाई आता एवढ्या रात्रीवर कोण असेल कोण नाही ना भाई, विचार झाला ना भाई सगळी आहे
हा असा एक विचार आपला रे. आता नाही रे डेव्हलप एरिया भाई, चेंज
चेंज बघ. पण आर्यन जास्त काय झाले बघ.
नवस आहे. अरे
आर्यन नवस
आर्यन
नवस बघ काय सांगतो ब्लॉग मध्ये.
ए जमा नवस आहे आर्यनचा बोलतोय.
अरे काय भाई तो
नाही ना रे
हा
चायनीज नाही घाला तो दे, बट बंद झाले सगळा.
चायनीज खाल्लाच नाही ना.
त्या स्टार्टिंगला होतो ओपन आहे.
हम्म आज आपला टाइम आहे का या असा
हा स्टार्टिंगला ओपन आहे, आपण पण ठीक आहे ना भाई, आता दर्शन तरी मस्त भेटेल. पण ती घाई बघ या, घाई बघ ना काहीतरी आहे.
मन काहीतरी असं
आणि आणि बघ ना पाऊल बघ ना, सेम सेम पाऊल बघ ती बघ.
ते भाऊच आहे ना रे,
अरे नवरा बायकोला मागा लागतील.
हात पण सेम आला होता आणि आलं होतं.
ही कमानी कमानी आला, कमानी पेट का नाही का आला?
ए डायलॉग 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 ए डायलॉग बी डायलॉग बंट्या डायलॉग आहे डायलॉग डायलॉग आता.
पैसे परत. या इकडे इकडे बसायची सोय आहे. उभे राहून खाऊ नका, बसून गरमागरम.
कुठला? हा, उभ्या नका जाऊ, बसून जा.
<laughs>
केलंबा माते की जय.
जिरेल र लगेच.
या इकडे आमच्या इकडे गरमागरम वडापाव, पॅटीस तसेच पकोडे गरमागरम मिळतील.
ए ए दर्शन, छोट्याला इथे लहानपणी त्याचा इथे काय झालं स्कॅम
या इकडे
ए काय आलता रे स्कॅम काय आलता छोट्या छोट्या स्कॅम का तुझ्या?
विचारून द्या. छोट्याला विचार, छोट्याला. छोट्या दाबेलीचा स्कॅम सांग तुझा लहानपणीचा. दाबेलीचा.
मनापासून गेलो होते एकदा खायला परत यायला म्हणतोय.
<laughs>
पिंटू पिंटू गेलतो, पिंटू मी नाही.
कोटी घेतली आणि चाललो पाया पडायला. आता काय देवीलाच माहिती काय चाललंय काय नाही. बघू आता कधी सगळं नीट होतंय.
वहिनी हा इकडं करत तिला.
मस्त एंट्री एंट्री एक नंबर वाटतंय. आता दर्शन घेतलं अजून भारी. मग जो आपण जो पायऱ्या बिऱ्या चढू तर काहीच नाही वाटत.
अरे तुझं इथं पण
तसे जास्त पायऱ्या नाहीत, कमीच पायऱ्या आहेत.
आम्हाला पाठवले. बाबा पाच मिनिटाच्या बाहेर दिली नाही दर्शनला.
काय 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 भाई खरंच आई कोणचा मागणं ऐकू नको ऐकू, पण या आर्यनचा आणि छोट्याचा ऐकू लय धावता नुसती बरोबर. काय गौऱ्या
काय
बोल ना का असं असं तुझा मी काय नाही बोलत नंतर मागून बरोबर बोलतोय.
माऊली ग माझी माऊली ग
आम्ही एवढी त्यांना सोबत
माऊली ग
आई तोंड का मागवलं पण बाल्या डान्स.
हो नवरात्रीचा उत्सव भरताय आईच्या दरबारा, दसऱ्याचे होमाला सारे गोयतान तुझे ग भेटीला.
नवरात्रीचा उत्सव भरतय आईचे दरबारा, दसऱ्याचे होमाला सारे गो येतन तुझे ग भेटीला.
नवचैतन्याचं रूप आई माऊली तुझ ग, तुझ्या दर्शनाने होई मन माझे धन्य ग.
माऊली ग माझी माऊली ग, एक गिराई माझी माऊली. माऊली ग माझी माऊली ग, साऱ्या भक्तांवर तुझीच सावली.
माऊली ग माझी माऊली ग, एकविराई माझी माऊली. माऊली ग माझी माऊली ग, काल डोंगरान सजली माऊली.
ओ चैताचे सणाला गुलाल उरतय आईचे देवलाला.
बरसाच मानपान घेऊन येताव तुझ्या ग चरणाला. आई पावताय गो नवसाला, पोरा नाचतान पालखीला.
आई पावताय गो नवसाला, पोरा नाचतान पालखीला.
दर्शन पण झाला मस्त, नाचलो पण ना बसलो पण. आता निघालो घरी. नाचलो मस्त, बसलो पण, फिरलो पण. फिरलो म्हणजे काय नव्हतं रात्री काय फिरला, पण दर्शन मस्त भेटला. आणि
आणि मग काय यांच्यावर थांबलो. मला वाटलं आले माझ्यासोबत, थांबली माग, थांबलो का आता काय.
या इकडे आमच्या इकडे गरमागरम वडापाव,
कसली लपून ठेवलेली?
हा?
म्हणून कसली लपून ठेवलेली बघली का?
काय बोलले गौऱ्या? यांना झोप आहे का नाही? झोपी काय ना भाई, झोपी माप आहे. अरे आम्ही चालू दर्शन घेऊन नाही आता चालले रेकॉर्ड आहे काय रे गौऱ्या? गौऱ्या आपण चाललो दर्शन घेऊन, मी सगळे आता चालले. आम्ही चाललो नाही आली सांगा. कोण आहे तुम्ही?
हे लाजालू लगेच
डॉन आहे भाई.
चला परत नाचाला.
आलो जाऊन आता कुठं? आता अचानक प्लॅन झाला आमचा घरी. आता आता बरं चला नाही आर्यन स्पॉन्सर आहे का? आर्यन काय गौऱ्या?
कोणचं का?
मी आता आम्ही निघलो होतो जाऊ लेकवा. चला.
आणि तो आवाज माहिती ना कसं आहे आता आता कसा
काय करता आता? नाही याला नाही घ्यायचा. चला करतो vlog end. Bye,
good night.
good night. झोपा आता, उद्या ब्लॉग बघा उद्या.